तर मित्रांनो, ह्या रिपोर्ट आलेले आहेत आणि ह्या रिपोर्टमध्ये असं चाचण्या काहीतरी झालत्या, पाहू शकता असं. तर इथं कुठं जर सूज आहे म्हणून सांगण्यात आलं इथं कुठंतरी, इथं अशा ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये पण अशी मागच्या बाजूला सूज आहे, इथं असं सूज आहे म्हणून सांगण्यात आले मागच्या बाजूला. आणि या सगळ्या रिपोर्ट अशा काढून तयार आहेत मित्रांनो. थोडा त्रास होतोय पण नक्कीच एवढीच प्रार्थना करा, लवकरात लवकर समाजकार्य पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी मी व्यवस्थित झालं पाहिजे मित्रांनो. आणि नक्कीच तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, याची काळजी करतो मी. इथनं पुढे मी समाजकार्य करताना स्वतःची काळजी घेत जाईल मित्रांनो. तर असं सहकार्य आणि सपोर्ट राहू दे. मित्रांनो, काल रात्री जो त्या हायवेवरती विषय झाला, मी थोडी काळजी घ्यायला पाहिजे होती. माझा जो ओव्हर कॉन्फिडन्स होता की मला काय होणार नाही आणि ती व्यक्ती माझ्यावर हल्ला करणार नाही, तर माझा जो अनुभव आहे तो चुकीचा ठरला आणि माझ्यावरती त्या व्यक्तीने जो हल्ला केला, एक जो दगड आहे तो बरोबर माझ्या इथे येऊन लागला. इथे येऊन लागल्यानंतर मला रक्त तर काय आलं नाही मित्रांनो, पण ह्या ठिकाणी अशी भली मोठी सूज आली होती. आणि भली मोठी सूज आल्यानंतर ज्यावेळेस ते दगड माझ्यापाशी आला, ते दगड मला लागला, तर मला एकदम चक्कर आल्यासारखं झालं आणि अचानक मला अशी उलटी आली. तिथं उलटी आली आणि उलटी आल्यासारखं झालं काय मला कळत नाहीये. पण ज्यावेळेस दगड मला बरोबर मागच्या बाजूला पळताना लागला त्यावेळेस मला चक्कर आली आणि मी 2 मिनिटासाठी हे झाल्यानंतर परत मला ज्यावेळेस उलटी आल्यासारखं काहीतरी झालं मला असं आठवतंय. पण त्यावेळेस माझ्या मित्राची अवस्था मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण त्यावेळेस जो त्याचा अनुभव होता त्यानं कसा बसा मोबाईल बंद केला, मला गाडीमध्ये घातलं आणि मला हॉस्पिटलपर्यंत आणलं. तर हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मित्रांनो विषय हा झाला की डॉक्टरांनी सांगितलं की दगड इथं मागं लागल्यामुळं सूज आली अशी भयानक, आणि सूज आल्यामुळं त्यांनी काहीतरी CT scan का कसली ती टेस्ट असते, कसला CT scan आणि काहीतरी मेंदूचं काहीतरी स्कॅन केलं त्यांनी मागच्या बाजूचं, तर तो रिपोर्टसुद्धा आलेला आहे. आणि रिपोर्टमध्ये त्यांनी काय असं म्हणलं नाही, फक्त छोट्या मेंदूवरती सूज आली आणि तुम्हाला थोडेफार दिवस गोळ्या खावं लागतील ते म्हटले. आणि गोळ्या त्यांनी मला काही दिले तर बहुतेक लिव्हिपिल 500 म्हणून एक गोळी दिली त्यांनी मला आणि इप्टॉइन नावाची एक गोळी सध्या मला चालू आहे हॉस्पिटलमध्ये. तर तुम्हाला मित्रांनो दाखवतो की ह्याचे रिपोर्ट आलेले आहेत माझे. हे असे रिपोर्ट आलेले आहेत. हे एक आहे आणि हे एक आहे, अशा दोन रिपोर्ट आलेले आहेत. आणि तुम्हाला दाखवतो मार्क कशा पद्धतीने लागलाय. इथं 2 मिनिटं इथं हे दाखवायचं आहे, इथं ह्या बाजूला आतमध्ये इकडं. तर अशा प्रकारे जो काल रात्री हा विषय झाला, तर मला बरेच जण म्हणत होते कॉमेंटमध्ये की दादा तुम्ही स्वतःची काळजी घेत जावा मनोरुग्णाचं रेस्क्यू करताना किंवा काय करताना. पण त्या दिवशीचा जो रात्रीचा प्रवास आहे मला माझ्या जीवावर बेतल असं वाटलं नव्हतं. खूप असा त्रास आता सध्या मला होतोय, इथनं असं ठणका मारतोय आणि डोक्यात चमक येते आणि अशक्तपणा तर एवढा आलाय मला काही समजत नाही. कारण त्या सगळ्यात भयानक अवस्था म्हणजे माझ्या सहकारी मित्राची आहे, परंतु त्यावेळेस खूप भ्याला होता. कसा बसा हॉस्पिटलपर्यंत आलो, बऱ्यापैकी चाचण्या झाल्या, बऱ्यापैकी ट्रीटमेंट झाल्या. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मित्रांनो जीवावर बेतल, ते रात्र माझ्या जीवावर बेतल असं मला वाटलं नव्हतं. आता सध्या खूप त्रास होतोय, पण त्या रात्री जशी मी मदत करण्यासाठी पुढं आलो किंवा सरसावलो, तर तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, जे माझ्यासोबत झाले ते कोणासोबत होऊ नये, तर कृपया करून अशा अननोन ठिकाणी तुम्ही गाडी थांबवू नका. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की पांडुरंगा पुढं, आई तुळजाभवानी पुढं किंवा स्वामी समर्थांपुढं माझ्यासाठी प्रार्थना करा, मी लवकरात लवकर नीट होऊ दे. आणि मी लवकरात लवकर नीट झालो तर माझं दवाखान्यातनं गेल्या गेल्या माझं पहिलं काम हेच असेल की जो मनोरुग्ण आहे त्या मनोरुग्णाचा जाऊन रेस्क्यू मला करायचा आहे. कारण जो हल्ला माझ्यावरती झाला तो हल्ला इथून पुढं कोणावरती झाला नाही पाहिजे. त्यामुळं कारण माझ्या सहकारी मित्रांनी मला सांगितलं, आता आज संध्याकाळ झाली की ज्यावेळेस रात्री माझ्यावरती हल्ला झाला त्यांना वाटलं होतं की माझ्या कुठल्या तर दुश्मनाने किंवा कोण मला धमकीचे पण फोन येत होते, तर त्यांनी चौकशीसाठी त्या ठिकाणी गेले होते. तर त्या ठिकाणी त्यांना गेल्यावरती हे निष्पन्न झालं दुसऱ्या दिवशी सकाळी की तो विषय काय होता, तो मनोरुग्ण त्या ठिकाणी राहत होता. तर त्या मनोरुग्णानं असं बऱ्याच जणांवर हल्ले केलेत, बऱ्याच जणांच्या गाड्या फोडल्यात, हायवेला दगड भिरकवलेत, असं तिथनं माहिती मिळाली.
तर आता माझी एवढी तुमची विनंती करतो मित्रांनो की मी इथनं लवकरात लवकर नीट होऊ दे. आणि नीट तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी नीट होईल त्या दिवशी मी इथनं बाहेर पडेल, त्या दिवशी त्या मनोरुग्णाचा पहिला रेस्क्यू मी इथनं करायला जाणार. कारण त्याचा रेस्क्यू मला का करायचा आहे, कारण जो विषय माझ्यासोबत घडलाय, जशी माझी अवस्था आज झाली त्या मनोरुग्णामुळं, तशी अवस्था इथून पुढाची तर कोणाची होऊ नये, किंवा मी थोडी सावधगिरी बाळगली किंवा पळत सुटलो किंवा हात वगैरे मागं लावला, त्यामुळं मला जास्त काही दुखापत झाली नाही असं वाटतंय. पण डॉक्टरांचं म्हणणं असं येतंय की तुमच्या मागच्या बाजूला खूप भयानक जास्त आहे आणि त्यामुळं तुम्हाला जास्त तुम्ही स्ट्रेस घेऊ नका, जास्त तुम्ही हे करू नका, बोलू नका. पण तुमच्या पुढं हा विषय आणणं गरजेचं होतं. कारण मला एवढंच वाटतं की तुम्ही ज्यावेळेस देवापुढं प्रार्थना करत चाल तर देव नक्कीच मला लवकरात लवकर नीट करेल. ज्या दिवशी मी ह्या दवाखान्यातून डिस्चार्ज घेईल त्या दिवशी पहिल्यांदा मी त्या मनोरुग्णाचा रेस्क्यू करण्यासाठी इथनं जाणार, एवढी मित्रांनो प्रार्थना करतो. माझ्यासाठी प्रार्थना करा मित्रांनो. लई त्रास होतोय, सांगू शकत नाही शब्दात तुम्हाला, एवढा त्रास सध्या मला होतोय. पण इथनं गेल्या गेल्या मला त्या मनोरुग्णाचा रेस्क्यू करण्यासाठी मला तिथं जायचं आहे. तर तुम्हाला कळकळीची विनंती करतो, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाकडे प्रार्थना करा माझ्यासाठी की मी लवकरात लवकर नीट होऊ दे आणि लवकरात लवकर पुन्हा एकदा जोमानं समाजकार्य सुरू करू दे. कारण माझं समाजकार्य बंद पडले, एवढ्या 2 दिवसात किती लोकांचे हाल झाले असतील मी नाही पाहू शकत. कारण मी इथं आहे तर Pandharpur आत जे आमचं अन्नदान चालतं ते सुद्धा सध्या बंद केलेलं आहे आम्ही, कारण अन्नदान माझ्या हस्ते जे होतं ते सध्या थांबवले. तर लवकरात लवकर मी नीट होऊ दे आणि पंढरीत अन्नदान पुन्हा सुरू होऊ दे आणि पुन्हा एकदा बेवारस लोकांची मदत करू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या मनोरुग्णानं माझ्यावर हल्ला चढवला त्या मनोरुग्णाला मला रेस्क्यू करण्यासाठी पुन्हा त्या ठिकाणी जायचं आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन पुन्हा त्या मनोरुग्णाला आपल्या अक्षय सोलंकी भाऊचं जे लातूरमध्ये आश्रम आहे त्या ठिकाणी मी त्याला नक्की सोडायला जाणार आहे. एवढीच विनंती की मी लवकरात लवकर नीट होऊ दे. आणि ज्या दिवशी मी नीट होऊन इथनं बाहेर पडेल त्या दिवशी पहिला रेस्क्यू मी त्या मनोरुग्णाला करणार, कारण त्यानं पुन्हा कोणावर हल्ला चढवून एवढीच प्रार्थना. आणि मित्रांनो पुन्हा पुन्हा एक शब्द बोलतोय की माझ्यासाठी प्रार्थना करा, कृपया करून माझ्यासाठी प्रार्थना करा, मी लवकरात लवकर नीट होऊ दे. मी ज्या दिवशी मी नीट होईल त्या दिवशी नक्की पुन्हा एका जोमानं समाजकार्य सुरुवात करेल. कारण मला वाटलं नव्हतं काल रात्री असं काय माझ्यासोबत होईल, जे काय दगड वगैरे मारलं, कारण ह्याच्या अगोदर बरेच 10 इन्सिडेंट झाला, पण जीवावर कधी माझ्या बेतलं नव्हतं, पण ह्यावेळेस माझ्या जीवावर त्या विषयी येऊन बेतलेला आहे. तर मित्रांनो कृपया करून माझ्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, मी लवकरात लवकर नीट होऊ दे मित्रांनो. आणि तुमचा भाव, जे मला भाव मानतात, जे मुलगा मानतात, त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना करा. तुम्हाला विनंती करतो, मी लवकर पुन्हा एकदा जोमानं समाजकार्य सुरू करतो. धन्यवाद.